नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत सादर करीत आहे जितू यांची नवीन कविता तुझेच नाव. वागलो जगाशी मी नेहमीच फसवे तरी, फसव्या जगात तुझे प्रेम शोधित बसलो. वागलो जगाशी मी नेहमीच फसवे तरी, फसव्या जगात तुझे प्रेम शोधित बसलो. होतो स्वतःच्या मनाचा मी उनाड राजा, तुला भेटताच एक लक्ष कोरीत बसलो. कधीच नव्हते वेड बघ त्या गंधित फुलाचे, पण तुझ्या ओल्या केसांचे गंध मोहित बसलो. कधीच नव्हते वेड बघ त्या गंधित फुलाचे, पण तुझ्या ओल्या केसांचे गंध मोहित बसलो. प्रेम भीम मजसाठी होते ते सारे खोटे बहाणे, तरीही सये तुझी ती जखम गोंजारीत बसलो. पाहिले कित्येक रंगीबेरंगी स्वप्न तुझ्यासारखे, पाहिले कित्येक रंगीबेरंगी स्वप्न तुझसारखे, खरे सांगतो शेवटी तुझेच नाव गिरवीत बसलो. खरे सांगतो शेवटी तुझेच नाव गिरवीत बसलो. कवितेचे शब्द होते जितू अर्थात जितेंद्र घाणेकर यांचे. कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या इतर मित्रांनाही आमचा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.